मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, छावा चित्रपट रिलीज झाल्यापासून ना इतक्या कॉन्ट्रोवर्सीज आपल्यासमोर येत आहेत की विचारू नका. सुरुवातीला ट्रेलर जेव्हा आला तेव्हा हिंदवी स्वराज्य या शब्दावरून कॉन्ट्रोवर्सी झाली, ज्यावर मी सुद्धा व्हिडिओ बनवून आक्षेप घेतलेला होता. मी सुद्धा चिंता व्यक्त केलेली होती, पण नंतर चित्रपट बघितला आणि ओव्हरऑल स्टोरी जेव्हा बघितली तेव्हा मनाला समाधान वाटलं. पण मित्रांनो, पिक्चर रिलीज होण्याच्या अगोदर जितक्या कॉन्ट्रोवर्सीज झाल्या नाहीत तितक्या चित्रपट रिलीज झाल्यानंतर झालेल्या आहे. कारण शिर्के घराण्यानं मध्यंतरी समोर येऊन म्हटलं की इतिहास पूर्णतः चुकीचा दाखवलेला आहे आणि आता लेटेस्ट Indrajit Sawant यांच्या नावानं आता चित्रपटावर एक नवीन कॉन्ट्रोवर्सी उभी राहिलेली आहे. कारण इंद्रजीत सावंतांनी या चित्रपटावर बोलताना एक वक्तव्य दिलेलं होतं. त्यांनी म्हटलेलं की छावा सिनेमात इतिहासाचे वेगळ्या पद्धतीनं दर्शन आपल्याला घडवलेलं आहे, झालेलं आहे. त्यात सोयराबाई साहेबांना खलनायक दाखवण्यात आलेलं आहे. मुळात अनाजी दत्तो हे छत्रपती संभाजी महाराजांचे खरे खलनायक होते. आता या वक्तव्यावर बऱ्याच लोकांना एक प्रकारे दुःखही झालं आणि बऱ्याच लोकांनी सपोर्टही केलं. आता यातल्या यात ज्या लोकांना दुःख झालं त्यातल्याच एका व्यक्तीनं मध्यरात्री, जे की Indrajit Sawant यांचं म्हणणं आहे, तर मध्यरात्री 12 ते 1च्या दरम्यान त्यांना एक व्यक्ती कॉल करतो आणि कॉलवर त्यांना म्हणतो की ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका, ब्राह्मणांच्या शासनामध्येच तुम्ही काम करताय हे लक्षात ठेवा आणि तुम्ही जिथे कुठे असाल तिथे मारण्याची धमकीसुद्धा तो व्यक्ती फोनवर Indrajit Sawant यांना देतोय. आणि जेव्हा Indrajit Sawant त्यांना नाव विचारतात, त्या व्यक्तीला म्हणतात की तुझं नाव काय, तेव्हा तो व्यक्ती कथितपणे आपलं नाव सांगतोय की prashant koratkar आणि माझं नाव तुम्ही गुगलवर सर्च करा आणि फेसबुक अकाउंट तुम्हाला माझं सापडेल, हे सुद्धा तो व्यक्ती समोरून सांगतोय. म्हणजे विचार करा. आता मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ जो आहे तो ना तर Indrajit Sawant यांना डिफेंड करण्यासाठी आहे आणि नाही या कथित व्यक्ती prashant koratkar यांना डिफेंड करण्यासाठी. हा जो व्हिडिओ आहे हा फक्त एक कॉमन सेन्सवर आधारित आहे. फक्त या जे काही कॉन्ट्रोवर्सी झाली आहे आणि ज्या प्रकारे एक ब्राह्मण द्वेष आपल्याला हळूहळू या सोशल मीडियावर वाढताना दिसतोय त्या प्रकरणात हा व्हिडिओ आहे. कारण मित्रांनो, Indrajit Sawant यांच्या इतिहासावर मला तरी विश्वास नाही आहे. कारण कसं आहे की जो व्यक्ती हिंदवी स्वराज्य म्हणजे हिंदूंचं राज्य नाही असं आपल्याला सांगतोय आणि त्यांनी मध्यंतरी म्हटलेलंही होतं की शिवाजी महाराजांनी हिंदूंसाठी स्वराज्य निर्माण केलेलं नव्हतं, इथले जे मराठी स्थानिक लोक आहेत, जे मराठा आहेत त्यांच्यासाठी हे राज्य होतं आणि त्यांनाच संबोधताना इथले लोक आणि शिवाजी महाराजांनी हिंदू हे नाव दिलेलं होतं. म्हणजे हेच ते इतिहासकार आहेत ज्यांनी सूफी, जे सूफी असतात ना इस्लाममधले, जे तलवारीच्या टोकावर एकेकाळी धर्मांतरण करायचे, लोकांना मारायचे, त्याच लोकांना या लोकांनी संत पीर बनवलं, इतिहास बदललं, नरेटिव्ह बिल्ड केला. आणि हेच लोक उद्या हेही म्हणतील, 50 वर्षाचं वर्ष गॅप जाऊ द्या, 50 वर्षानंतर हे लोक हेही म्हणतील की शिवाजी महाराज हे हिंदू नव्हतेच.
हिंदू म्हणजे इथले स्थानिक मराठ्यांना ते हिंदू म्हणायचे. म्हणजे शिवाजी महाराज मराठा होते, महाराष्ट्र धर्म आणि हिंदू धर्म या दोघांमध्ये काहीही संबंध नाही आहे. जसं या लोकांनी आता शीख धर्म, बौद्ध धर्म अशा प्रकारची एक वेगळी धर्म बनवली आहेत ना, जे की ॲक्च्युली हिंदू धर्माची एक सबसेक्ट आहेत, एक त्या धारेमधूनच निघालेली एक उपनदी टाईप आहे. त्यामुळं हे हिंदू धर्माशीच जुळलेले आहेत, पण यांना वेगळं संबोधणं आणि वेगळं दाखवणं आणि त्या दाखवण्यासाठी वेगवेगळे ऐतिहासिक पुरावे तयार करणं हे काम अशा इतिहासकारांनीच केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या इतिहासावर किंवा ऐतिहासिक तथ्यांवर हा व्हिडिओ नाही आहे आणि तेवढ्या लांब जाण्याची गरजसुद्धा नाही आहे आपल्याला ही कॉन्ट्रोवर्सी फोडण्यासाठी. केवळ थोडासा एक सिम्पलसा कॉमन सेन्स लावा. कारण कसं आहे की जगात पूर्णतः सगळ्या देशांमध्ये, अमेरिका घ्या, युरोप घ्या, सगळीकडे कॉमन सेन्स रेव्होल्युशन सुरू आहे, तर आपणही थोडा कॉमन सेन्स यूज केला पाहिजे. आणि तोच कॉमन सेन्स लावून माझे 3 पॉईंट या कॉन्ट्रोवर्सीमध्ये, जे की या कॉन्ट्रोवर्सीला पूर्णतः खारेज करतात. Indrajit Sawant यांनी जे आरोप लावले त्यांना चुकीचे ठरवतात. त्यातला पहिला पॉईंट, prashant koratkar हे कोण आहेत याबद्दल थोडीशी माहिती घ्या. म्हणजे माझा विदर्भ एक न्यूज चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे, त्याचे हे संपादक किंवा मालक आहेत आणि त्या चॅनलद्वारेच त्यांचं पोटपाणी चालतं. म्हणजे पैशाची जी सोय आहे हे prashant koratkar त्या चॅनलद्वारे करतात आणि एकंदरीत स्वतःला पत्रकार म्हणवतात. आता ज्या व्यक्तीचं पूर्ण करिअर, पूर्ण कुटुंब एक त्या चॅनलवर डिपेंड आहे, जो व्यक्ती पब्लिक लाईफमध्ये अवेलेबल आहे, मीडियामध्ये कॅमेरासमोर काम करतो, तो व्यक्ती तुम्हाला खरंच वाटतंय का कॉल करून आणि कॉल केल्यावर शिवाजी महाराजांना एकेरी बोलेल आणि शिव्या देईल, त्याला एवढीही मनात भीती नसेल का की त्याचा कॉल रेकॉर्ड होऊ शकतो? एवढी अक्कलसुद्धा प्रशांत कोरटकरमध्ये नाही आहे का? तुम्ही स्वतः मनाने विचार करा ना, थोडंसं कॉमन सेन्स लावा की खरंच prashant koratkar नावाचा हा व्यक्ती जो मीडियामध्ये काम करतो त्याला एवढीही अक्कल नाही आहे की कॉल करून तो डायरेक्टली शिवाजी महाराजांना एकेरी बोलतोय, शिव्या देईल आणि त्याचं कॉल रेकॉर्डही होणार नाही किंवा Indrajit Sawant अशा प्रकारे कॉल रेकॉर्डही करणार नाहीत, एवढी थोडीशी 1%ची शंकासुद्धा या व्यक्तीच्या मनात आली नसेल का? आणि सेकंड पॉईंट जो माझा या कॉन्ट्रोवर्सीमधला आहे तो असा की काही लोकांनी म्हटलं की हे ऑडिओ क्लिप जे आहे ते AIने बनवलं आहे आणि prashant koratkar यांनी सुद्धा एक व्हिडिओ पब्लिक करून म्हटले की हा ऑडिओ जो आहे, जो आवाज ऐकू येतोय तो माझा नाही आहे, हा कथितपणे जो AI technology आहे त्याचा उपयोग करून बनवण्यात आलेला आहे आणि मला मुद्दामून या प्रकरणात फसवण्यात येत आहे. आता जे अपोजिट साईडला आहेत, जे लोक हे मानायला तयार नाही आहेत की हे AIने बनवलं जाऊच शकत नाही, तर मी तुम्हाला एक काउंटर पॉईंट करतो. मध्यंतरी विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान सुप्रिया सुळेंचं एक ऑडिओ क्लिप व्हायरल झालं होतं, ज्यात की त्यांनी बिटकॉईन संबंधित काही वक्तव्य दिली होती आणि दुबईमध्ये कशा प्रकारे बिटकॉईन कन्वर्ट करून रुपीजमध्ये कन्वर्ट करून ते पैसे इलेक्शनमध्ये वापरण्यात येणार आहेत अशा प्रकारचं एक वक्तव्य होतं. आणि तेव्हा सुप्रिया सुळेंनी म्हटलं होतं की हा आवाज माझा नाही आहे, हे AIने तयार केलं आहे. आणि तेव्हा मात्र याच पुरोगामी विचारधारेच्या लोकांनी त्याला डिफेंड केलं होतं, मानलं होतं.
आणि जर तेच लोक आज म्हणतायत की हे ऑडिओ क्लिप AIनी क्रिएट केलं जाऊच शकत नाही, मग सुप्रिया सुळेंच्या वेळी तुम्हाला काय झालं होतं? तेव्हा ऑडिओ क्लिप, तेव्हा टेक्नॉलॉजी चांगली होती, तेव्हा ऑडिओ क्लिप बनत होत्या AIने, आणि आता मात्र ऑडिओ क्लिप बनत नाहीत. म्हणजे हा जो दोगलापणा आहे, दुटप्पीपणा आहे, तो कितपत तुम्ही डिफेंड करणार आहात? आणि चला मी मानतो, ठीक आहे, तिसरा पॉईंट माझा हाच आहे की चला मी मानतो की prashant koratkar हा ह्याला एकंदरीत इंद्रजीत सावंत यांच्याविषयी मनात द्वेष आहे आणि तो आपल्या ब्राह्मण जातीवर फार एक गर्वान्वित आहे, गर्व करतो आणि इतर जातींना कनिष्ठ मानतो, नीच मानतो, ठीक आहे. पण हे कितपत योग्य आहे की इंद्रजीत सावंतांनी या एका व्यक्तीच्या वक्तव्यावरून संपूर्ण ब्राह्मण समाजाला धारेवर धरलेलं आहे? कारण त्यांच्या फेसबुक पोस्टमध्ये त्यांनी लिहिलं की मला धमकी देणाऱ्या व्यक्तीने मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंचे नाव घेतलंय, त्यामुळे मुख्यमंत्री अशा व्यक्तीवर कारवाई करतील. संबंधित व्यक्तीचा मोठ्या नेत्यांबरोबर उठबस आहे, त्यांनी यावर कारवाई करून आपण सर्व समाजाचे आहोत हा संदेश द्यावा. म्हणजे त्या व्यक्तीने केवळ Devendra Fadnavis यांचं नाव घेतलं म्हणजे तो Devendra Fadnavis आंशी संबंधित आहे किंवा त्यांच्या पक्षातील लोकांशी संबंधित आहे, अशा प्रकारचा आरोप इंद्रजीत सावंत करतायत आणि त्यांच्यावर कारवाई करून Devendra Fadnavis आंनी सिद्ध करावं की ते सर्व समाजाचे नेते आहेत, हे कितपत योग्य आहे? कारण एक एक्झाम्पल मी तुम्हाला साधा देतो. आता मी अनेकदा जरांगे पाटलांवर व्हिडिओ करतो तेव्हा मराठा समाजाचे अनेक लोक मला शिव्या घालतात, OBC समाजाचे सुद्धा जेव्हा मी पंकजा मुंडेंवर व्हिडिओ करतो तेव्हा सुद्धा शिव्या घालतात. मग विचार करा की OBC समाजातल्या व्यक्तीनं, कारण की मी जातीनं मराठा आहे, तर OBC वर्गातल्या एका व्यक्तीनं मला शिव्या घातल्या, जीवे मारण्याची धमकी दिली, तर मी लगेच ट्विटरवर जाऊन वर फेसबुकवर जाऊन अशी पोस्ट करू का की पंकजाताईंनी हे प्रूफ करून दाखवावं त्या व्यक्तीला दोषी ठरवून की ते सर्व समाजाचे जातींचे नेता आहेत, त्यांनी हे सिद्ध करावं. म्हणजे एका व्यक्तीनं केवळ मला धमकी दिली आणि त्या नेत्याचं नाव धमकी देताना वापरलं म्हणून त्या नेत्याची जबाबदारी आहे का की त्यांनी ते सिद्ध करावं की ते सगळ्या जातीचे नेते आहेत म्हणून? एक गृहमंत्री म्हणून Devendra Fadnavis आंची जबाबदारी आहेच आणि ती त्यांनी निभावलीच पाहिजे. पण जातीवर टिप्पणी करण्याचा हक्क इंद्रजीत सावंत यांना कोणी दिलाय? आणि एका ब्राह्मण जातीच्या व्यक्तीनं तुम्हाला धमकी दिली, कॉल केला म्हणून तुम्ही डायरेक्टली हा वक्तव्य देणार आहात का की पेशव्यांचं राज्य आलं आहे का? म्हणजे हा प्रश्न कितपत व्हॅलिड आहे हा माझा प्रश्न आहे. ठीक आहे, मी मानायला तयार आहे की prashant koratkar ह्याच्या मनात विष भरलेला आहे, शिवाजी महाराजांविषयी त्याला द्वेष आहे, तो ठीक आहे पब्लिकली येऊन त्यांनी शिव्याही दिल्या, शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेखही केला, पण त्या एका ब्राह्मण समाजातल्या व्यक्तीनं वक्तव्य दिलं म्हणून संपूर्ण ब्राह्मणच समाज हा एक प्रकारे शिवाजी महाराजांचा द्वेष करतो, शिवाजी महाराजांच्या विरोधात बोलतो, अशा प्रकारचं कन्क्लुजन काढणं, रिझल्ट काढणं कितपत योग्य आहे हा माझा प्रश्न आहे. आणि हेच याच प्रकरणात आपल्याला थोडासा कॉमन सेन्स लावण्याची गरज आहे.
कसं असतं की लोक डायरेक्टली ऑडिओ क्लिप ऐकतात, त्यांना राग येतं, मग आपलं राग प्रदर्शित करण्यासाठी त्याच्या फेसबुक पेजवर जाऊन त्याला शिव्या देणं आणि इतर काही धमक्या देणं आणि त्याच्या तोंडाला जो काळीत फासेल त्याला 1 लाख रुपयांचं बक्षीस देणं, अशा प्रकारचे जेव्हा इन्स्टंट रिॲक्शन येतात तेव्हा समाजात एक प्रकारे सामंजस्यपणा कमी झाला आहे का असा प्रश्न विचारला गेला पाहिजे. किंवा कॉमन सेन्स लावण्याची, म्हणजे एक कॉमन सेन्स नावासारखी गोष्टसुद्धा असते की नाही हा सुद्धा प्रश्न विचारला गेला पाहिजे. अरे त्याच्यावर इन्क्वायरी तरी होऊ द्या, ती ऑडिओ क्लिप ओरिजिनल आहे का? किंवा मला तर पूर्णतः शंका आहे की नीलम गोऱ्हे यांनी जे वक्तव्य केलं आहे मर्सडीजवालं, त्याच्यावरून ध्यान भटकवण्यासाठी हा मुद्दा वरती आणला गेला आहे, मला अशी शंका आहे. त्यात किती तथ्य आहे हे नंतर कळेल, पण मला सध्या तरी असं वाटतंय. अजून मित्रांनो, याबद्दल तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ सांगण्यासाठी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.